जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी जवाहरनगर येथे राहणारे चैतन्य ग्राइंडर व साईप्रसाद फूड प्रॉडक्ट्सचे मालक श्रीकृष्णा सागावकर व सौ शोभा सागावकर यांचे चिरंजीव चैतन्य यांचा वाढदिवस संपन्न झाला. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी श्री वैष्णव काजवे नाशिक, सौ हर्षदा काजवे नाशिक, श्री संभाजी काजवे हुपरी, श्री बाबासाहेब मांगलेकर इचलकरंजी, श्री चंद्रकांत पागडे इचलकरंजी, श्री ऋषिकेश पोटले आसिफ मोमीन, श्री मधुकर पाटील, श्री भास्कर मांगलेकर, श्री सुनील पवार, श्रीकुमार शिंदे, बाळू खरवार, रतन पाटील, केतन दळवी कोल्हापूर, निखिल दुधाने, निखिल माने, काशीनाथ पाटील, पांडुरंग फुसाने, प्रशांत मंदरे संगमनेर, अंकुर काजवे, गिरीश मुदगल, सुहास मुदगल, सुनील देसाई इंगळी, राजू पवार तसेच अन्य मित्रमंडळ उपस्थित होते. सत्यमुख परिवारातर्फे चिरंजीव चैतन्य यांना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा तसेच त्यांच्या व्यवसायासाठी खूप खूप सदिच्छा. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.